हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cryptogram. क्रिप्टोग्रामचा मराठीत अर्थ गुप्त लिपीत लिहिलेला लेख होत आहे. क्रिप्टोग्रामला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government uses a cryptogram or secret code. दुसरा वाक्य आहे, This paper summarizes the development of the cryptogram technology. तिसरा वाक्य आहे, This offers cryptogram service to the P C systems. चौथा वाक्य आहे, Cryptographic algorithm is a very important part of cryptogram technology.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.